देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. शुभ रविवार. लहानपणी वडिलाच्या खांद्यावर बसून देवदर्शन करताना कधी समजलं नाही की आपण देवाच्या खांद्यावर बसलोय. धन्य ते माता पिता. समोरच्याचे मत वेगळी असली तरीही चालतील, पण त्या मतांचा आदर करणे महत्त्वाचे असतं. स्वतःशी प्रामाणिक असलेला माणूस स्वतःच एक कणखर नाणं असतो. स्वामी म्हणतात, बरा नाही स्वार्थ, जगात शाश्वत आहे केवळ परमार्थ. या जगामध्ये सत्याशिवाय सर्व काही नष्ट होणार आहे. गौतम बुद्ध. एक एक घणाचा घाव घडवून दगडाचा भाव वाढवत, होणारा प्रत्येक पराभव माणसाला कणखर असतो घडवत. व्यक्तीची श्रेष्ठता त्याच्या गुणामुळे असते. उच्च पदावर बसून माणूस महान होत नाही. तुमचा जन्म ज्या समाजात झाला आहे, त्या समाजाचा उद्धार करणे हे तुमचे कर्तव्य आहे. सायंकाळचा प्रहार स्वतःची स्वतःला ओळख करून देणारा, गोंधळातही जणू अस्मित शांततेचा मार्ग शोधणारा. वास्तविक जीवनात पुरुषाला फक्त अप्सरा नावाची पेन्सिल मिळते आणि स्त्रियांना बादशाह नावाचा मसाला, बाकी सगळं अंधश्रद्धा. प्रीती तुझी माझी अथांग सागरात वाहिलेली, लाटा लाटुनी तरंगुनी किनाऱ्यास लागलेली. Thank you. आभाराचे काय कधीही मानता येतात, पण ती योग्य वेळी मानणे गरजेचे असते. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.